अबोली संघर्ष तिच्या जीवनाचा भाग 12. अबोली आणि आरवच्या लग्नाला एक महिना होत आलेला. अबोली नित्याने तिचे कर्तव्य पार पाडत होती. ती अजून तरी आरवच्या समोर गेली नव्हती आणि त्याच्या लेखी तिचे काही अस्तित्व नव्हते. नुसती घरात बसून आता ती कंटाळली होती. ती मास्टरच्या शेवटच्या वर्षाला होती. मग तिने त्यासाठी मॉमकडून परमिशन घ्यायचे ठरवले. एक दिवस त्या अबोलीला भेटायला आल्या. चहा नाश्ता झाले तसे अबोलीने विषय छेडला. मला माझे मास्टर पूर्ण करायचे. अबोली हातवारे करून बोलली तशा त्या गालात हसल्या. तुझे लग्न झाले याचा अर्थ असा नाही बाळा की तू कॉम्प्रोमाइज करत जगावे. तुला जसे वाटते ते कर, माझा तुला फुल सपोर्ट आहे. तिच्या केसावरून हात फिरवत मॉम बोलल्या. अबोलीने खुश होत त्यांना मिठी मारली. आरवच्या बंगलोवरूनही तिचे कॉलेज बरेच लांब होते. मॉमने तिला कारने जायचे सुचवले, पण लहानपणापासून गरिबी संघर्ष करत जगलेली ती एकाएकी श्रीमंतीच्या थाटाने कशी जगणार होती? त्यात अजूनही तिचे भविष्य अंधारात होते. तिने नेहमीप्रमाणे बसने जायचे ठरवले. मॉमने काही पैसे आणि ATM तिच्या हातात दिले. तिने पैसे तर घेतले, पण ATM घेण्यास मात्र नकार दिला. तिच्या मताचे आदर ठेवून मग त्यांनीही जास्त फोर्स केला नाही. 2-3 दिवसानंतर अबोलीचे कॉलेज सुरू होणार होते. तिने आदल्या दिवशीच पारू मावशीसोबत जाऊन मार्केटमधून तिच्या गरजेच्या वस्तू घेऊन आली. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे सकाळी लवकर उठून फ्रेश होऊन नाश्ता बनवून ती कॉलेजसाठी म्हणून आवरायला गेली. तिने तिची बॅग घेतली आणि घाईने पायऱ्या उतरून खाली येऊ लागली. आरव डायनिंगवर बसून त्याचा नाश्ता करत होता. तिच्या सँडलच्या आवाजाने त्याची नजर तिच्याकडे वळली तसे तो काही क्षण तिला बघतच राहिला. पीच कलर कुर्ती, त्यावर ब्राऊन कलरची एम्ब्रॉयडरी, ब्राऊन लॅगिंग्स, डोळ्यात काजळ, ओठांना लिप बाम, कपाळावर स्टोनची टिकली, केसांची वेणी, भांगेत थोडंसं सिंदूर, गळ्यात छोटं मंगळसूत्र, दोन्ही हातात एक एक कंगन, पायात सँडल. खूप सुंदर दिसत होती ती. पण त्याची नजर तिच्या गळ्यातील मंगळसूत्रावर गेली आणि त्याच्या कपाळावर आठ्या जमा झाल्या. ती आपल्याच नादात किचनमध्ये जाऊ लागली की त्याचा चिडका स्वर तिच्या कानावर पडला. कुठे निघालीस? त्याने अतिशय रुक्ष स्वरात विचारले. तशी अबोली जागीच थांबली. आपसूक तिचे डोळे मोठे झाले. त्याच्याकडे तर तिचे लक्षही नव्हते. मी काहीतरी विचारले तुला? त्याने परत रागीट स्वरात विचारले. पण दुसऱ्या क्षणी तो फिसकन हसला. अरे मी तरी उत्तराची अपेक्षा कुणाकडून करतो? आरव हसत बोलला.
तशी एवढ्या वेळची खुश असलेली तिच्या डोळ्यात पाणी तरळले. ती डोळ्यातील पाणी पुसून मागे वळली आणि हसतच हातात बुक पकडल्याची ॲक्शन केली. सोबत दोन्ही हातांनी घराचे खूण करून कॉलेजला जात असल्याचे त्याला सांगितले. तो एकटक तिला बघू लागला. तिचे हसू आणि तिच्या हालचाली खूप सुरेख होत्या. पण घमंडी श्रीमंतीच्या मस्तीत चूर असलेल्या त्याने दुर्लक्ष केले आणि हळूवार पावले टाकत तिच्याकडे आला. अबोली घाबरून अंग चोरून उभी होती. तिच्या डोळ्यात त्याच्याविषयीची भीती साफ झळकत होती. तो गालातच तिरकस हसला. I like it. नेहमी अशीच मला घाबरून राहा. तिच्यासमोर उभा राहून आरव हसत बोलला. तिने नजर झुकवली. त्याचे हात तिच्या दिशेने पुढे जाऊ लागले तशी ती दोन पावलं मागे सरकली. त्याने खसकन तिच्या गळ्यातील मंगळसूत्र ओढून काढले. अबोली भेदरलेल्या नजरेने त्याला बघू लागली. मंगळसूत्र ओढल्याने तिच्या मानेला ते रुतले होते. मी मजबुरीने का हे तुझ्या गळ्यात घातले तर तू का स्वतःला माझी बायको समजायला लागलीस? याच्यावर फक्त ईशाचा अधिकार आहे, कळलं तुला? यानंतर मला हे तुझ्या गळ्यात कधी दिसले नाही पाहिजे. तिच्या डोळ्यात बघत आरव अतिशय रागाने बोलला. अबोली भरल्या डोळ्यांनी एकटक त्याला बघू लागली. आणि हो, कोणाला सांगायची गरज नाही तुझे माझ्याशी लग्न झाले ते. लग्न झाल्याने कोणी नवरा बायको होत नाही, हे तुझ्या डोक्यात फिट्ट कर. आरव बोलला आणि ताडताड पावलं टाकून तो बाहेर निघून गेला. अबोली अजूनही धक्क्यात होती. कधीतरी त्यांच्या नात्याची त्याला जाणीव होईल या आशेवर असलेली ती, त्याने तर तिच्याकडून सगळे अधिकारच हिरावून घेतले. सवय होती अशा झिडकारण्याची, नवीन नव्हते काही तिच्यासाठी, पण वाईट वाटले तिला. स्वतःला कसे तरी सावरून ती तिच्या रूममध्ये गेली. मिररसमोर उभी राहून गळ्यावर झालेल्या जखमेवर तिने मलम लावून घेतले. खूप चुरचूर होऊ लागले तशी तिच्या डोळ्यातील पाणी गालावर उघडले. तिची नजर भांगेतील कुंकूवर पडली तशी तिने सुस्कारा सोडले आणि काही न खाता उपाशीच कॉलेजमध्ये निघून गेली. कॉलेजमध्ये पोहोचेपर्यंत तिला बराच उशीर झाला होता. ती पळतच तिच्या क्लासच्या दिशेने जाऊ लागली की समोरून येणाऱ्या एका मुलाला धडकली. त्याच्या हातातील पेपर्स जमिनीवर अस्ताव्यस्त पसरले. You idiot, बघून नाही चालतायत का? तो मुलगा चिडून बोलला. खाली वाकून त्याने जमिनीवर पडलेले पेपर्स उचलू लागला. अबोली खाली बसून त्याचे पेपर्स उचलू लागायला मदत करू लागली. एकतर स्वतःची चुकी, पण सॉरी बोलायचीही काही पद्धत आहे की नाही? तो बडबड करत पेपर्स उचलू लागला. तिने त्याच्यासमोर पेपर्स पकडले तशी त्याची नजर तिच्या लाल कंगण असलेल्या गोऱ्यापान हातावर पडली. त्याची नजर तशीच वरवर जात तिच्या चेहऱ्यावर स्थिरावली आणि बस, तो बघतच राहिला. ब्युटिफुल, नकळत त्याच्या तोंडून निघाले. ती गोंधळून त्याला बघू लागली. तिने त्याच्या डोळ्यापुढे हात हलवले तसा तो भानावर आला. तो ओशाळून इकडे तिकडे बघू लागला.
तिने पेपर्स त्याच्या हातात दिले आणि कान पकडून त्याची माफी मागितली. त्यावेळेस ती त्याला खूपच क्यूट भासली. तो गालातच हसला. ती तिथून निघून गेली तरी तो ती गेली त्या दिशेने बघतच राहिला. अर्णव, अर्णव! त्याचा मित्र पुनीत त्याला हलवू लागला तसा तो भानावर येत गोंधळून इकडे तिकडे बघू लागला. अरे कोणाला शोधत आहेस तू? पुनीतने विचारले. ती कुठे गेली? त्याने गोंधळून विचारले. ती कोण? मी आलो तेव्हा इथे तुझ्या व्यतिरिक्त कुणीच नव्हते. पुनीत डोकं खाजवत बोलला. बरं चल जाऊ दे, आपण क्लासमध्ये जाऊ. अर्णव एकदा ती गेली तिकडे बघत बोलला आणि त्याच्या गळ्यात हात घालून दुसऱ्या दिशेने जाऊ लागला. तसे पुनीत गोंधळला. अर्णव इकडे कुठे चाललो? अरे आपले क्लास तिकडे आहे. पुनीत वैतागून बोलला. मग हे पहिले नाही का सांगता येत? मी नवीन आहे ना इथे, मला कसे माहीत असणार? अर्णव त्याच्यावरच चिडला. घ्या, म्हणजे इथेही तुझेच खरे. तुला माहीत नव्हते तर कशाला पुढे पुढे करतोस? मी तुझा सिनियर आहे ना, मग माझे ऐकत चल. पुनीत टशन देत बोलला. बरं बरं, जास्त उडू नको, चल आता. अर्णव तोंडवाकडं करत बोलला तसे पुनीत गालात हसला. मग दोघेही त्यांच्या क्लासमध्ये आले. अर्णवची नजर सगळ्यात शेवटी बेंचवर एकटीच बसलेल्या तिच्यावर पडली आणि परत एकदा तो तिला बघतच राहिला. अबोली ड्रॉइंग बुकवर मन लावून काहीतरी ड्रॉ करत होती. अर्णव! पुनीतने त्याला आवाज दिले तसा तो भानावर येत त्याच्या शेजारी जाऊन बसला. लेक्चरला सुरुवात झाली तसे सगळे मन लावून ऐकत होते. काही ड्राफ्ट काढायला सांगितले तशी सगळे मुलं आपापल्या बुकवर काही ड्रॉ करू लागले. सगळ्यांचे काढून झाले तसे एक एक करून सरांना ते दाखवू लागले. पण नेहमीप्रमाणे त्यांना आतुरता होती अबोलीच्या ड्रॉइंगची, पण तिने अजूनही दाखवले नव्हते. अबोली, तुमचे ड्राफ्ट अजूनपर्यंत तयार नाही झाले का? प्रोफेसर बोलले तशी ती उभी झाली. सगळ्या मुलींनी तोंडवाकडे केले तर मुलांच्या कपाळावर आठ्या जमा झाल्या. अर्णवने अचानक क्लासमधील बदल नोटीस केले. सगळे असे का बघत आहेत तिला? खुसरपुसर करत अर्णवने पुनीतला विचारले. तिला बोलता येत नाही, पण तिची ड्रॉइंग, पेंटिंग आपण बोलक्या मुलांपेक्षा खूप सुंदर असतात, म्हणून जळतात सगळे तिच्यावर. प्रोफेसरांची लाडकी स्टुडंट आहे ही.
पुनीतने माहिती पुरवली तसा अर्णव शॉक झाला. बोलता येत नाही? अर्णव स्वतःशीच पुटपुटला. त्याला तिच्यासाठी खूप वाईट वाटले. क्षणभर तो नाराज झाला, पण माहीत नाही का तरीही ओठावर समाधानाचे हसू फुलले. अबोली सरांजवळ तिचे स्केचबुक घेऊन आली तसे अर्णवही त्याची बुक घेऊन गेला. सरांनी तिची ड्रॉइंग पाहिले आणि ओठावर हसू फुलले. तर अर्णवही भारावून तिची ड्रॉइंग बघू लागला. एक्सलंट वर्क अबोली, सर खुश होत हसत बोलले तशी गालात हसत तिने मान हलवून त्यांना धन्यवाद केले आणि बुक घेऊन तिच्या बेंचवर जाऊन बसली. क्रमशः. तर आतापर्यंत आपण पाहिले आरवच्या लेखी अबोलीचे काही अस्तित्व नाही, तर दुसरीकडे तिच्या आयुष्यात अर्णव आला. त्याच्या येण्याने कोणते नवीन वादळ अबोलीच्या आयुष्यात येईल जाणून घेण्यासाठी ऐकत रहा अबोली संघर्ष तिच्या जीवनाचा. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.